शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी nikhil chavhan परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ हरभरा पिकामधील टॉप चार बुरशीनाशकांविषयीचा राहणार आहे, ज्यामध्ये मी आपल्याला असे चार बुरशीनाशकांबद्दलची माहिती देणार आहेत जे हरभरा पिकामधील मर जी की फ्युझॅरियम या बुरशीमुळे पसरते तर त्या बुरशीला नियंत्रण करण्यासाठी सक्षम आहेत. तर ही टॉप चार बुरशीनाशकं कोणती आहेत आणि या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हे टॉप चार बुरशीनाशकं कोणती आहेत जी हरभरा पिकामधील मर फ्युझॅरियम या बुरशीमुळे पसरत असते तर या बुरशीला नियंत्रण करण्यासाठी सक्षम आहेत, हे जाणून घेण्याआधी आपल्याला हा फोटोग्राफ पाहणं आवश्यक आहे. या फोटोग्राफमध्ये आपल्याला वेगवेगळे प्लेट पाहायला मिळत असतील. या प्रत्येक प्लेटमध्ये वेगवेगळे बुरशीनाशक टाकण्यात आलेले आहेत, जसं की जसं की प्रोपिकॅनाझॉल जे बाजारामध्ये आपल्याला टिल्ट या नावाने मिळते, हेक्झॅकॅनाझॉल जे बाजारामध्ये आपल्याला कॉन्टॅ प्लस या नावाने मिळते आणि fosetyl al जे बाजारामध्ये आपल्याला एलियट या नावाने मिळते. तर असे एकूण अकरा प्रकारचे बुरशीनाशक या ठिकाणी वापरण्यात आलेले आहेत. पहिली जी रांग आहे तर त्या पहिल्या रांगेमध्ये पाचशे पी पी एम या कॉन्सन्ट्रेशनमध्ये हे बुरशीनाशक वापरण्यात आले आहेत. दुसऱ्या रांगेमध्ये जे आहे तर ते एक हजार पी पी एम या कॉन्सन्ट्रेशनमध्ये आणि तिसऱ्यामध्ये दोन हजार आणि चौथ्या रांगेमध्ये जी आपल्याला एक प्लेट पाहायला मिळत आहे तर यामध्ये कोणतेही बुरशीनाशक टाकण्यात आलेले नाहीत. या प्लेटमध्ये आणि बाकीच्या इतर सर्व प्लेटमध्ये सेम कॉन्सन्ट्रेशनमध्ये फ्युझेरियम ऑक्झिस्पोरियम जी हरभरा पिकामध्ये मर रोग पसरवते तर त्या बुरशीचे बीजाणू टाकण्यात आलेले होते. तर आता ज्या प्लेटमध्ये कोणतेही बुरशीनाशक टाकण्यात आले नाही तर त्या प्लेटमध्ये ती बुरशी पूर्ण प्लेटभर वाढलेली आहे आणि ज्या प्लेटमध्ये प्रोपिकॅनाझॉल, हेक्झॅकॅनाझॉल, ट्रायसायक्लाझॉल किंवा कार्बॅन्डेझिम हे बुरशीनाशक होते तर त्या प्लेटमध्ये फ्युझेरियम ही बुरशी वाढूच शकली नाहीत. म्हणजे बुरशीनाशक फ्युझेरियमची वाढ थांबवण्यासाठी सक्षम आहेत. ज्या प्लेटमध्ये fosetyl al जे बाजारामध्ये एलिएट नावाने येते तर त्या प्लेटमध्ये फ्युझेरियमची वाढ या चारही प्लेटपेक्षा जास्त पाहायला मिळत आहेत. तेव्हा यावरून आपल्याला असा निष्कर्ष काढता येतो की जे काही ट्रायझॉल घरातील बुरशीनाशक आहेत आणि कार्बॅन्डेझिम आहे तर हे टॉप चार बुरशीनाशक आहेत जे हरभरा पिकामधील मर रोगाच्या बुरशी नियंत्रण करण्यासाठी सक्षम आहेत. आता यामध्ये Tebucanazole आणि thiophene methyl हे बुरशीनाशक नाहीत, तर यासाठी मी आपल्याला अजून एक उदाहरण दाखवतो. यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असेल की जे काही Tebucanazole आणि thiophene methyl आहेत तर मर रोगाची बुरशी थांबवण्यासाठी चांगल्या पद्धतीचे रिझल्ट देणारे आहेत. त्यातल्या त्यात Tebucanazole हा जो काही घटक आहे तर तो फ्युझेरियम बुरशीसोबत स्क्लेरोशियम, रायझोक्टोनिया या बुरशीला सुद्धा चांगल्या पद्धतीने नियंत्रण करतो. हे बुरशीनाशक मर रोगाच्या बुरशीला तेव्हाच नियंत्रण करू शकतात जेव्हा बुरशी आणि बुरशीनाशकाचा संपर्क होईल. ड्रेंचिंग करत असताना किंवा फवारणी करत असताना जमिनीमध्ये ओल असणे आवश्यक आहे, जेणेकरून जे काही आपण बुरशीनाशक फवारलेले आहे तर ते ओलीच्या माध्यमातून त्या बुरशीपर्यंत जाईल आणि त्या बुरशीला मारण्याचं काम करेल. जर जमीन कोरडी असेल तर त्या बुरशीनाशक त्या बुरशीपर्यंत जाणार नाहीत आणि आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाहीत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या काही प्रश्न असेल तर ते सुद्धा आपण खाली कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.